आप देख रहे हैं Aurangabad breaking today news. Please subscribe my channel, like, share and comment.
Bio bio आयो आ बायो ए देवा आओ ए देवा आयो आयो आ आ.
तुमची मागणी काय?
माझं नाव उत्तम वामनराव लोखंडे, राहणार नंद्राबाद, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर. माझ्या मागण्या स्वतंत्र सैनिक पाल्याला नोकरी मिळावी, तात्काळ मिळावी आणि इतर राज्याप्रमाणे स्वतंत्र सैनिकाला पेन्शन मिळावी. इतर राज्याप्रमाणे म्हणजे राजस्थान, गुजरात, पंजाब, हरियाणा, तामिळनाडू हे सरकार स्वतंत्र सैनिक पाल्याला पेन्शन देते. मग महाराष्ट्र सरकार राज्य हे पाल्यावर बी अन्याय करते, स्वतंत्र सैनिकावर अन्याय करते. मग हे सरकार आमच्या काय कामाचं? ही खुर्ची आम्ही दिलेली आहे त्यांना, आमच्या पूर्वजांना. आता आखरी टेप माझं 105 वर्षाचं म्हातारं इथं उपोषण करतंय. ते जर आज ह्या परिस्थितीमध्ये जर आलेलं आहे तर हे महाराष्ट्र राज्य सरकार करतंय काय? झोपी गेलं काय?
तुम्ही क्या बताना चाह रहे हैं सरकार को बैठ के?
ये अंतिम यात्रा हमारी, हम जो अभी यहाँ से नहीं उठेंगे.
मराठी पण सांगा तुम्ही.
आम्ही इथून उठणार नाही. आमची शेवटचा टप्पा आहे. आता 17 तारखेला देवेंद्र फडणवीस साहेब येत आहे, ते इथं आलेच पाहिजे. का 105 वर्षानंतर जर हे माणूस इथे उपोषणाला बसतंय, लाजीरवाणी गोष्ट आहे सरकारला. अहो हे जग जिंकून देणारे लोक आणि हे रोडवर बसत आहे. सरकारला काय कोणती धुंदी आहे, काय म्हणणं आहे त्यांचं? आमच्या रोडवर बसायचं, परत आम्हीच पावसात बसतोय, सगळं काय आहे, पण आमची इथं आमची एक बी सोय नाही आहे.
तुम्ही पावसा पण पडला.
आम्ही इथं लघवी संडासला कुठं जावं हे पण नाही आहे. हे आज माझ्या माय बहिणी घेऊन बसलेलो आहे आम्ही इथं, त्यांना लघवी संडास सुद्धा तकलीफ इथं.
तुम्ही विभागीय आयुक्त के पास
आम्ही दिलेलं, आम्ही त्यांना निवेदन दिलं होतं, तर ते काही झालं नाही अजून. नाही.
तुमची मागणी नाही झाली तर पुढे और क्या रहेगा तुम्हारा?
नहीं, ये अंतिम टप्पा हमारी है, हम यहाँ पे मरेंगे नहीं तो कुछ सवलत लेके जाएंगे. हमारी निवेदन, हमारा पुरे मागण्या आमच्या पुऱ्या झाल्या तरच जाऊ, नाही तर जाणार नाही. नाही ऑगस्टला उपोषण केलं 25 तारखेपर्यंत, तरी सरकारनं दुर्लक्ष केलं. देवेंद्र फडणवीस साहेबाला दिलं होतं, संजय शिरसाटला मी निवेदन दिलं होतं, संदीपान भुमरे साहेबाला दिलं होतं, कल्याण काळेला पण दिलं होतं, जेवढे आपले प्रदीप जयस्वाल साहेबाला दिलं होतं, अतुल सावेला पण निवेदन दिलं होतं का आमच्या मुलाला नोकऱ्या पाहिजे, स्वतंत्र सैनिक पाल्याला नोकरी द्या. आणि स्वतंत्र सैनिक या विधवा महिला त्यांना त्यांनी पेन्शन देत होते, ते बंद करून घेतले, ते लागू करा, असे आमच्या एवढ्या मागणी.
तुमचं नाव सांगा.
उत्तम वामनराव लोखंडे.
नाव सांगा तुमचं.
उत्तम वामनराव लोखंडे, राहणार नंद्राबाद, तालुका खुलताबाद, जिल्हा संभाजीनगर.
बोला आता.
तुमचे वय किती आहे?
वय किती?
आम्हाला इथे येण्याचं कारण सांगितलं, कशाचे आलो.
तुमची वय किती सांगा. वय वय.
वय 105.
तुमचं नाव सांगा.
नाव सांगा तुमचं.
उत्तमराव निवृत्ती कुडके.
वय.
हे काय नाव माझं?
वय.
105.
105.
105.
तुमचे वय?
हा, म्हणा तुम्ही जोराने 105 आहे म्हणून.
माझं वय.
105 म्हणजे 105, 105, तर 105.
सांगा.
तुमचं वय किती?
सन्माननीय महोदय, मला आनंद झाला. कधीच तुमच्यासारखी भेट झाली नसती, पण काही कारणामुळे भेट झाली. तुमची माझी भेट झालेली आहे. तरी माझं कार्य होऊन गेलं, पोराचं समजा कार्य होऊन गेलं. पण गंमत, 15 आमदारांनी आमचे दिशाभूल केली. जमीन वर गेलाय, पार्टीने माझं स्वतः नाहीसं केलं, त्यामुळे त्यांनी दिशाभूल केली. म्हणून इथं आम्ही अधिक साहेब पण आलेलो आहेत आणि तुमच्या भेट घ्यायला आलेलो आहेत. तुमचं दर्शन झालं म्हणजे मी भाग्यवान.